शिवसेनेच्या वतीने शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न. महाराष्ट्राच्या इतिहासातील एक सोनेरी पान म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा. प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये या दिवसाबद्दल आजही तितकेच प्रेम, आतुरता आणि आदर पाहायला मिळतो. 6 जून 1674 छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा रायगडावर संपन्न झाला होता. त्यानिमित्ताने आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 351व्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर शिवसेनेच्या वतीने शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या अध्यक्षतेखाली शिवराज्याभिषेक दिनानिमित्त दुग्धाभिषेक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार रत्नाकर गुट्टे, जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे, नितेश देशमुख, धम्मदीप रोडे यांच्यासह महिला व पुरुष पदाधिकारी यांच्या शुभ हस्ते दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी महिला जिल्हाप्रमुख गीता सूर्यवंशी, जनाताई मुंडे, सिंधू चौधरी, चव्हाणताई, शीला शेटे, विधानसभा प्रमुख बाळासाहेब पानपट्टे, रवी कांबळे, अरुण भरोसे, अमोल देशमुख, विक्रम शिंदे, हज्जू शेख, भागवत वाघ, चेतन चरण, उमेश शेळके, निखिल गवळे, संजय पौळ, नरेश खैराजाने, कलीम शेख यासह मोठ्या संख्येने महिला व पुरुष शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला या आमच्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.
आजच्या या पावन पवित्र दिवशी जवळपास छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक होऊन 350 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या आजच्या या पावन दिवशी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र झालो. आपल्या परभणी जिल्ह्यातील गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमचे सर्वांचे लाडके आमदार, त्यांना आपण विकास पुरुष असे संबोधतो, त्यांनी या ठिकाणी येऊन छत्रपती शिवरायांच्या स्मारकाजवळ छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक महाराजांचा अभिषेक केला. रीतसर या ठिकाणी सर्व शिवभक्त उपस्थित होते. सर्वांना या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा. आणि ज्याप्रमाणे आपण म्हणतो, गंगा यमुनाचे सरस्वती, गोदावरी नर्मदा या नद्यांनी छत्रपती शिवरायांना स्नान घालून त्यांचा अभिषेक करून या स्वतःमध्ये या नद्या पावन झाल्या. कारण आतापर्यंत या जगामध्ये असा कुठलाही पुरुष जन्माला आला नाही की ज्यांच्यामुळे या पावन नद्या सुद्धा पावन होतात.
ज्या ज्या वेळेस आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपला अभिषेक असेल किंवा त्यांची जयंती असेल, अशा उत्साहानं साजरी करावी सर्वांना अशी विनंती करतो आणि जय हिंद थांबतो. जय शिवराय. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा गावोगाव साजरा केला जातो आणि गावागाव साजरा होत आहे. हे छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राची नाही तर अख्ख्या देशाची ही शान आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आहेत, त्यांचं जे चरित्र जर बघितलं, त्यांचा जो इतिहास जर बघितला तर त्यांच्यापासून खूप काही शिकण्यासारखं आहे. त्यांना जो त्यांच्या म्हणजे त्यांनी जे लिहिलेलं आहे किंवा त्यांच्यावर जे सगळं काय आपण आता बघतोय, आपण त्यांनी जे जे कशी कूटनीती केली, काय केली, त्यांचा अभ्यास करून जरी हे केलं तरी हर माणूस, प्रत्येक म्हणजे नेता असो किंवा एखादा व्यापारी असो किंवा म्हणजे एखादा दुकानदार असो किंवा एखादा खूप मोठा बिझनेसमॅन आहे, त्यांची जर रणनीती जर अवलंबली तर सगळ्यासाठी रणनीती त्यांनी करून ठेवली.